मला एवढी भूक लागली होती आणि त्याच्यानंतर हे असं खाल्ल्यावर इतकं कमाल वाटतंय. राम राम मंडळी, खादाड किड्यामध्ये आपलं खूप स्वागत आहे. अं, मी धनश्री. मला प्रचंड खायला आवडतं. आत्ता खूप भूक लागली आहे, सिटीत आली आहे, खूप खायचे प्यायचे ऑप्शन्स दिसतात, पण हेवी काही नको होतं, म्हणलं काहीतरी लाईट खाऊयात. तर सँडविचेस मला खूप आवडतात आणि खूप लोकांनी मला एक चार पाच प्लेसेस ज्या एकदम टॉप फाईव्ह प्लेसेस आहेत त्या आपण कव्हर करणार आहोत. तर आत्ता आपलं पहिलं ठिकाण आहे मैत्रीचा कट्टा. शगुन चौकातनं रमणबाग चौकात यायला लागलात की रमणबाग चौकामध्ये उजवीकडे यांचं शॉप आहे. खूप भारी भारी ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे. चला आपण ट्राय करूया. हॅलो ताई, मला तीन तुमचे फेमस सँडविचेस सांगा ना कुठले.
आपल्या मैत्री कट्ट्याचे फेमस सँडविचेस आहेत, हेवी स्टफिंगमध्ये आहेत, तंदूर पनीर आहे, पनीर मखनी आहे, महाराजा स्पेशल आहे.
बर, ओके ओके ओके
तिन्हीचं खूप छान वेगवेगळ्या व्हरायटीज आणि वेगवेगळ्या फ्लेवर्स आहेत.
ओके. तर तंदुरी पनीर, महाराजा सँडविच आणि आणि कुठलं म्हणलात?
महाराजा पनीर मखनी.
पनीर मखनी, असं कमाल नावं आहे. तर तिन्ही द्या.
सो हे दिलंय मला यांनी आणि हे काय कमाल सजवून दिलंय. हे बघ, हे असं क्राऊन सारखं एकतर केलंय, हे आवडलंय मला. ह्याचं नाव आहे महाराजा. सो ते मे बी सिम्बॉलिकल <laughs> केलंय. आणि छोटी छान छत्री आहे, बरं मेयोनीज दिलंय, चटणी आणि सॉस दिलाय, त्यात हेल्दी बीट वगैरे पण दिलंय. तर मी ट्राय करते आता. मला एवढी भूक लागली होती आणि त्याच्यानंतर हे असं खाल्ल्यावर इतकं कमाल वाटतंय. कॉर्न आहे याच्यामध्ये, थोडं मिरीची चव येते, बऱ्याच गोष्टी आहेत, चटणी आहे, काय नाही आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, त्यांची स्पेसिफिक काय स्पेशालिटी चटणी आहे ती आहे, मेयोनीज आहे, त्याचं ड्रेसिंग केलंय बहुतेक. खूप वाढीव आहे. सो महाराजा पनीर झालंय माझं खाऊन. हे तंदुरी पनीर सँडविच आहे. त्यामध्ये दोन प्रकार येतात, एक ग्रिलमध्ये येतं आणि एक टोस्टेड येतं. आता आपण हे ग्रिलवालं घेतलंय, ह्याच्यात त्यांनी चॉप्ड पनीर टाकलंय. करूया टेस्ट. खूप वाढीव आहे. बेसिकली चीज, मस्टर्ड सॉस म्हणजे त्याचं ड्रेसिंग आणि चॉप पनीर. आणि मगाच्या महाराजापेक्षा थोडं कमी स्पायसी होतं, पण भारी. तर मगाशी आपण पनीर तंदुरी सँडविच खाल्लं आणि हे पनीर मखनी सँडविच, ह्याच्यात अख्खं पनीरचा पीस टाकलाय. हे पहिले एक तर किती छान दिलंय सजवून, मला हे खूप जास्ती आवडलंय हे जे, जे दिलंय. तर त्यांनी मेयो सॉस आणि चटणी असं दिलंय. तर आपण हे मेयोशी ट्राय करूया. <laughs> पण मी बहुतेक मेयो इतकं घेतलं की मला सँडविचची चव तेवढी नाही लागली. थोडंसं पंजाबी भाजी खाल्ल्यासारखं कसं वाटतं तशी याच्यात चव आहे. अशी
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
फ्रेश चव येते कुठली तरी, कुठली आहे ते कळत नाहीये, पण थोडंफार पंजाबी आणि त्याच्यात ते मेयो घेतल्यामुळे असं क्रीमी आणि असा हे येत आहे. त्यात त्यांनी अख्खं पनीर पण टाकलंय, पण पनीर काय सॉफ्ट आहे, एकदम फ्रेश पनीर आहे. हे मला खूप जास्ती आवडलं, कारण पहिली दोन जी सँडविचेस होती ती थोडी स्पायसी होती, हे एकदम असं माइल्ड आहे, असं एकदम शांत वाटतंय खाऊन. असं अजिबात मगाचं थोडं मला असं झणझणल्यासारखं झालं होतं, पण एकदम शांत छान आहे. सो आपण तीन सँडविचेस ट्राय केली, एक पनीर तंदुरी, एक पनीर मखनी आणि एक महाराजा. तर महाराजा आणि पनीर तंदुरी थोडं स्पायसीकडे होतं, पण पनीर मखनी म्हणजे खूप खूपच कमाल चव होती, म्हणजे अजूनही माझ्या तोंडावर येते ती. आणि मेन म्हणजे प्रत्येक सँडविच फक्त दीडशेला होतं, म्हणजे तुम्ही असं म्हणजे पोट इतकं छान लगेच भरू शकतो तुमचं ह्याच्यामध्ये. तर चला आपण दुसऱ्या डेस्टिनेशनला जाऊया. तर आता आपण आलोय Ambika cold coffee snack centre, आपलं दुसरं ठिकाण. नारायण पेठेतलं जे वाहनतळ आहे ना त्याच्या शेजारी हे शॉप आहे. आणि इकडे मी इतके वेळ आले आणि एवढी गर्दी असते, मला कधीही सँडविच मिळालेलं नाहीये. आज आता मी काही केलं तरी ते टेस्ट करून जाणार आहे. तर सदाशिव नावाचं काहीतरी फेमस सँडविच इकडे मिळतं, मी खूप लोकांकडनं ऐकलंय, तर आपण ते ट्राय करूया. एक सदाशिव सँडविच. हां, thank you. काय कमाल दिसतोय हे सुद्धा आहे बघा. अरे काय असं स्मूथ आहे हे, असं इतकं छान बाईट घेतलं गेलं ना. टोमॅटो, कांदा, ढोबळी मिरची, चीज एकदम परफेक्ट, खूप जास्ती नाही खूप कमी नाही, आणि ते असं मेल्ट होतंय. ब्रेड पण एकदम सॉफ्ट आहे आणि पनीरचं पण त्यांनी काहीतरी मॅरिनेशन केलंय. मॅरिनेशन नाही काय म्हणतात त्याला, असं सॉसेसमध्ये वेगवेगळं काय ड्रेसिंग केलंय. त्याच्यात पण थोडंसं तंदुरी आणि मस्टर्ड असा कॉमन फ्लेवर येतोय. यांची मेन ब्रांच सदाशिव पेठेत आहे आणि सात वर्षांपासून आहे त्यांचं. आणि सदाशिव पेठेत सुरू झाल्यामुळे त्यांनी सँडविचला नाव सदाशिव असं दिलंय. आणि इथे काहीतरी चार वर्ष झाली आहेत. आणि तुम्ही जर पुण्यात राहत असून इकडे आला नसाल तर चुकतंय काहीतरी, तुम्ही प्लीज या, म्हणजे कमाल आहे हे खूपच. तर आत्ता मी सदाशिव सँडविच इकडे ट्राय केलं आणि मी खात असताना खूप लोक पेशवाई सँडविच द्या, पेशवाई सँडविच द्या असं काहीतरी म्हणत होती, तर तेही खूप जबरदस्त असणार आहे. पण आता मला तिसऱ्या ठिकाणावर जायचं त्यामुळे मी ते नाही खाऊ शकत, पण तुम्ही आल्यावर ते नक्की खा. दोन्ही सँडविचेस काहीतरी शंभरलाच आहेत. आपण आता तिसऱ्या ठिकाणावर जाऊयात, चला. सो आता आपण आलोय आजच्या तिसऱ्या डेस्टिनेशनला. तर एकतर मला खूप नॉस्टॅल्जिक वाटतंय, कारण अकरावी बारावीत मी इथे पडीक असायचे. तर तांबडी जोगेश्वरी लेनमध्ये आपण आलोय. अप्पा बळवंत चौकातनं तुम्ही तांबडी जोगेश्वरी लेनच्या इथे उजवीकडे वळलात की उजव्याच साईडला तुम्हाला खूप गर्दी दिसेल. ती गर्दी म्हणजे सुप्रीम सँडविच. तिथे नेहमीचं ठरलेलं माझं मुंबई स्पेशल सँडविच आहे, ते मी घेणार आहे. चला.
वाव, हे काय खतरनाक सजवून दिलंय बघा. म- मला सँडविचच दिसत नाहीये. ह्यात खूप वेफर्स दिले त्यांनी. इथे पण एक छत्री लावली आहे आणि टोमॅटो, काकडी, बीट असं खूप काय काय सजवून, गाजर असं दिलंय. आता मी पहिले वेफर्स बाजूला करते, कारण वेफर्स खाल्ले तर मग आता सँडविचला जागा नाही होणार. तरी एकदम टँगी आहे. मी सात आठ वर्षापूर्वी जी चव खाल्ली होती तशीच आहे. मध्ये पण मी येऊन गेले होते तेव्हाही सेम चव होती, आत्ताही सेम चव आहे. भाज्या खूप फ्रेश आहेत, त्यामुळे असं क्रंची लागतंय. मेन म्हणजे टँगी आहे खूप, खूपच कमाल. चटणी याची अजिबात तिखट नाही आहे. टँगी म्हणजे टोमॅटो सॉस आहे, ढोबळी मिरची आहे, बीट किसून टाकलंय. खूप कमाल. ग्रिल जे केलं ते एकदम परफेक्ट केलंय, म्हणजे अजिबात करपलेलं नाहीये, प्रॉपर आहे, कच्चही नाहीये. अशी एक अं, छान खरपूस चव येते ना तशी येते. सो आता मी हे संपवते आणि लगेच आपण चौथ्या ठिकाणी जाऊया. सो आता आपण आलोय आजच्या चौथ्या ठिकाणापाशी, जे आहे सुदाम ए वन सँडविच, जे सोन्या मारुती चौकात रविवार पेठ इथे आहे. आतापर्यंतची सगळी सँडविचेस खूप हेवी होती, खूप असं जड झालं मला आता. तर इथलं स्पेशालिटी आहे veg club sandwich, simple veg club sandwich, ते मी घेणार आहे. दादा, व्हेज क्लब सँडविच एक. सो पाच सव्वा पाच नंतर इकडे प्रचंड गर्दी होते, त्याच्यामुळे मी आधीच येऊन नंबर लावलाय. तर आलाय माझ्या हातात सँडविच, आता आपण खाऊया, म्हणजे मी खाते. चटणीचा खूप भारी स्वाद आला याला, पुदिन्याची चटणी आहे. बाकी सिम्पल बेसिक सँडविच आहे, काकडी, टोमॅटो, बटर आणि टोमॅटो सॉस आणि चीज. लाईट वेट तुम्हाला जर काहीतरी खायचं असेल परफेक्ट आहे. एकदम ऑथेंटिक असं सँडविच होतं. म्हणजे लहानपणापासून आपण येऊन जे असं खातो ना की सँडविच म्हणल्यावर आपल्याला जी चव येते तोंडात, एकदम ते सँडविच होतं हे.
विदाऊट चीज सिक्स्टीला असतो आणि विथ चीज सेवन्टीला. तर आता आपण जाऊया आजच्या पाचव्या आणि शेवटच्या ठिकाणी. सो आता मी आली आहे टिळक रोडच्या इथल्या आत्रे सभागृहाच्या लेनमध्ये संपदा बँकेसमोर छोटूज फ्लेवर्स नावाने एक स्पॉट आहे जिथे खूप वेगवेगळी सँडविचेस मिळतात. पण इथली काय स्पेशालिटी आहे ते आपण विचारू आणि त्यानुसार घेऊ. काका, कुठलं स्पेशल आहे? पनीर तंदूर एक द्या. सो आता हे ट्राय करूया आपण. मेयोनीज वगैरे आहे ह्याच्यात. थोडा वरचा मसाला तिखट आहे, पण असं असं होतंय, खूप छान आहे. स्टफिंग आहे कसलं तरी, स्पायसी आहे, मध्येच पेरी पेरी सारखं पण आहे. जे काय आहे ते भारी आहे. सो आपण तंदुरी पनीर सँडविच मी मगाशी खाल्लं, ज्याच्यात पेरी पेरी मसाला होता, शेजवान सॉस होता आणि अजून काय ग्रिल्ड होतं आणि असं चमचमीत होतं, पण जरा तिखट होतं. त्यामुळे मी म्हणलं नाही नाही, मला चॉकलेट सँडविच द्या. तर मग मी आता चॉकलेट सँडविच घेतलंय. तर ते मी खाते. त्यांनी ते पण खूपच छान सजवून दिलं. असं व्हाईट काय म्हणतात चोको चिप्स आणि ब्राऊन चोको चिप्स दोन्ही ते टाकले, चीज पण टाकलंय आणि हे पण ग्रिल केलंय आणि खूप छान आहे. म्हणजे असं गोड खाल्ल्यावर कसं असं दिवसाचा शेवट असा कारणीभूत, दिवस कारणी लागल्यासारखा होतो ना, तसं मला फिलिंग येतं. त्यामुळे गोड मॅन्डेटरी आहे, त्यामुळे गोड घेतलंय मी. सो आता आपण खूप वेगवेगळी सँडविचेस ट्राय केली आणि सगळी खतरनाक, म्हणजे एक से एक होती. म्हणजे तुम्ही कुठल्याही ठिकाणी जा, तुम्हाला सँडविच आवडणार नाही असं होणारच नाही. सगळीकडची छान होती. मी तुम्हाला सांगितलंय कुठे मीडियम स्पायसी आहे, कुठे एकदम लाईट वेट आहे, तर तुम्ही त्यानुसार जा. आणि अजून अशी कुठली ठिकाणं तुम्हाला ट्राय करायला आवडतील हे मला कमेंट करून सांगा, कारण आम्ही खादाड किडे, खाण्यासाठी वेडे. आज आपण कुठल्या पाच प्लेसेस बघितल्या सांगते. पहिलं होतं मैत्रीचा कट्टा, दुसरं होतं अंबिका, तिसरं सुप्रीम, चौथं सुदाम आणि पाचवं छोटूस फ्लेवर्स. अजून कुठल्या प्लेसेस ट्राय करायच्या नक्की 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 कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया.
हम्म. हा बटरची चव मस्त आहे. हिट केलं तू? माझ्याकडे माईकच नाही.
मी माईक काढला तिचा, एक्सटर्नल घेतला.
हा बंद कर, ते सुरतसाठी घेऊन जायचंय आपल्याला. तो उडउड करेल नाही आपलं.